मित्रांनो बघू शकतात पुढे आल्यानंतर अजून एक आंबे माता आहे. तुम्ही आता बघू शकता विलेपार्लेची आई. मित्रांनो बघू शकतात तुम्ही विलेपार्लेची माऊली खूप सुंदर अशी बघू शकतात तुम्ही दक्षिण मुंबईची कात्यायनी. तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर उद्यापासून नवरात्री उत्सवाला सुरुवात होते 22/9/2025. तर आज आपण परेल वर्कशॉप इथे आलेलो आहोत. आणि परेल वर्कशॉप इथे गेल्या वेळी शनिवार रविवार बहुतेक देवींचे आगमन झालेले आणि आज रविवार आहे, तर आज लास्ट दिवस असणार आहे. तर आज आपण देवींचे आगमन पाहणार आहोत. बहुतेक देवी आजच जाणार आहेत. आणि तसेच जसे गणपती बाप्पांचे उंच मूर्त्या असतात तसे त्या देवींचे पण असतात विविध रूपामध्ये. त्या सर्व पूर्ण आगमन आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण बघू शकतात तुम्ही परेल वर्कशॉपच्या जे बॅकसाईडला म्हणजे बाजूलाच आहे आम्ही मठाच्या इथे. आणि तसेच विविध मंडळाच्या आता इथे आपण ट्रॉल्या लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. हे इथे आहेत आणि अजून पुढे पण आहे. मित्रांनो बघू शकता इकडे एक देवी जाताना. मित्रांनो तुम्ही बघू शकता परेल वर्कशॉपमधून पहिली देवी बाहेर पडत आहे. प्रभाव पण बघू शकता एकदम खूप सुंदर आहे. पुढे पुढे बघितलं तर गर्दी पण खूप आहे पुढे. आणि जे पाठचा तुम्ही प्रभाव बघू शकता विष्णूचा आहे, खूप सुंदर असा प्रभाव केलेला आहे.
हा गाडी कार काढताय ती समोर.
समोर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कासव आणि त्यावर कमळ आणि त्यावर विराजमान ही देवी झालेली आहे. खूप सुंदर आहे. आणि पाठी विष्णूचा जे प्रभाव आहे ते पण पाहू शकता.
तर मित्रांनो पाहू शकता इथे कासव आणि त्यावर कमळ, आता त्यावर देवी विराजमान झालेले बघू शकतात. खूप सुंदर मूर्ती अशी बघू शकतात. पुढे आल्यानंतर अजून एक आंबे माता आहे, पाठी सिंह आहे बघू शकतात तुम्ही, जे देवीचं वाहन. असे छोटे मोठे मंडळ अजून आहेत पुढे पाहू शकतात. इथे एक देवी जाताना, पण त्यावर ते कवर टाकल्यामुळे आपल्याला नीट दिसू नाही शकत आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे देवीची. तुम्ही आता बघू शकता विलेपार्लेची आई, विलेपार्लेची आई खूप सुंदर मूर्ती आहे, सिंहावर बसलेली. मित्रांनो पाहू शकतात तुम्ही नंदीवर मूर्ती आहे, खूप सुंदर अशी मूर्ती आहे नंदीवर हलताना आणि पाठी नरसिंहाचा प्रभाव आहे बघू शकतात तुम्ही. सांताक्रूझची महेश्वरी खूप सुंदर अशी मूर्ती आहे बघू शकतात. आता मित्रांनो तुम्ही बघू शकतात अँटॉप हिलची देवी इथे आलेली आहे आणि हा जो रथ आहे खूप सुंदर असा आहे बघू शकतात.
मित्रांनो पाहू शकतात तुम्ही, एका मागोमाग एक देवी आहे. खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत देवींच्या. मुंबईची राजमाता ही पाहू शकतात तुम्ही. मुंबईची राजमाता सफेद साडीमध्ये एकदम सुंदर दिसते. तसे ती पुढे पण देवी पाहू शकतात तुम्ही. आणि त्याच्या पाठीच मुंबईची राजमाता आहे.
अजून एक आहे ना देवी आलेली आहे बघू शकता. आणि आम्ही सोनुली कुंभारचा प्रभाव पाहायला मिळतो.
मित्रांनो सांताक्रूजची राजमाता, आता ही मूर्ती बघू शकता, खूप सुंदर आहे. मोराचा हे प्रभाव आहे सांताक्रूजला जाण्यासाठी. आता बघू शकता मित्रांनो, हे ट्रॉलीवर ठेवताना भक्तांची माऊली ते ट्रॉलीवर ठेवत आहे. मित्रांनो पाहू शकतात देवीची खूप सुंदर मूर्ती आहे ही. पाठचा प्रभाव पण खूप छान आहे.
बघू शकतात मित्रांनो, एक देवी जाताना. मित्रांनो बघू शकतात रेणुका देवी मित्रमंडळ.
भैया पटकन सोडू.
काय
दोन वर अँगल घे, अजून घे.
तर मित्रांनो बघू शकतात पाऊस चालू आहे आणि बहुतेक देवी अजून निघायचे बाकी आहेत. आणि इथे अंधेरीची बघू शकतात देवी कासवावर आहे. आता ही त्याला ते कवर लावलं त्यामुळे एवढं हे करू नाही देऊ शकत. मित्रांनो बघू शकतात तुम्ही दक्षिण मुंबईची कात्यायनी माऊली खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि प्रभाव पण पाहू शकतात. राक्षसाचे जे मुखवटे असतात ते खूप सुंदर असा प्रभाव आहे.
बघू शकतात मित्रांनो, ही देवी जाताना सार्वजनिक श्री वीर अर्जुन बालमित्र मंडळ. मित्रांनो बघू शकतात तुम्ही गायकवाड नगरची आई माऊली तुम्ही पाहू शकतात. पाठी विठ्ठलाचा सुंदर असा प्रभाव आहे देवीला. खूप छान मूर्ती अशी देवीची. मित्रांनो पाहू शकतात मुंबईची आई भवानी इथूनच पुढे जाण्यासाठी मार्गस्थ होत आहे. बघायला गेलो तर एका मागोमाग एक देवी आहे, पुढे पण आहे, बघू शकतात त्याला कवर घातलेलं आहे. मित्रांनो आज आपण परेल वर्कशॉप इथे आलेलो आणि पाऊस असल्यामुळे बहुतेक देवींचे अजून आगमन थोडे आहेत. ते आता आम्ही तर कॅप्चर करून नाही गेलो, पण खूप सुंदर अशा देवींच्या मूर्त्या होत्या, त्या आम्ही पाहिल्या. अनेक मंडळ अजून जे ट्रॉली आहेत त्यांच्या बाकी आहेत, बाहेर उभे आहेत. तर आता थोड्या वेळात ते सर्व देव्या निघणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.